या महान गायिकेच्या लावण्या आपण अनेकदा ऐकल्या असतील, पण त्यांचे दुःख मात्र आपल्याला माहीत नसेल. तर तीच माहिती आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या DSD मराठीच्या आजच्या भागात. त्या गायिकेचं नाव आहे रोशनबाई सातारकर. भोरपासून 40 किलोमीटर अंतरावर रामबाग नावाचं ठिकाण आहे. या भागात कसरतीचा खेळ करणारा मारुतराव यांचा परिवार राहत होता. यांना 5 मुली होत्या. तारा, गजरा, फुलचंद, सुंदर आणि रोशन. या मुलींना घेऊन वडील हे खेळ करायचे. पण पुढे वडील मारुतराव यांना हे कसरतीचा खेळ करायला जमेना. आता काय करायचं? मुली उपाशी राहायची वेळ आली. यामुळे त्यांनी पिढीजात नाच गाण्याचा कार्यक्रम करायचं ठरवलं. तारा, गजरा, फुलचंद, सुंदर आणि संगीत पार्टी या नावाने पार्टी तयार झाली. काही काळ हे नाच गाण्याचे कार्यक्रम चांगलेच चालले. त्यांना पोटभर जेवण मिळायला लागलं. पण नियतीने आघात केला. एक एक बहीण आजारी पडायची, दवाखान्याला न्यायला पैसे नसायचे आणि यातून त्या मुली मरायला लागल्या. आणि एकामागे एक अशा चारही बहिणी हे जग सोडून गेल्या. आता मागे उरली होती फक्त रोशन. आता काय करायचं? शेवटी थोरल्या भावाच्या मदतीने रोशनने पायात चाळ बांधला आणि तमाशात नाचायला लागली. तिचा आवाज गोड होता म्हणून रोशन लावण्या गायला लागली. शाहीर सगन भाऊ, शाहीर पट्टे बापूराव यांच्या लावण्या तोंडपाठ केल्या. ज्यावेळी रोशन या लावण्या गायची त्यावेळी त्या लोकांची गर्दी वाढायला लागली. तिच्या आवाजाची जादू रसिकांवर पसरायला लागली. आता गायन आणि नृत्य यामुळे रोशन यांची मागणी वाढली. प्रत्येक जिल्ह्यात त्यांचे कार्यक्रम व्हायला लागले. लोकांनी त्यांना उदंड प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. माझ्या नवऱ्यानं सोडली या दारू, मला बाई जायचंय नांदायला, उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा, पैठणचा शालू आज मला आनागडे पतिराज, साजना जडली तुम्हावर पिरती, मधाची माशी चावली ग ही गाणी. त्या गाण्यातील लटके झटके, त्या गाण्याचा आवाज, चाल, लय या सर्वांनी महाराष्ट्राला वेड लावलं. या गाण्याच्या कॅसेट्स आल्या. प्रत्येक ठिकाणी ही गाणी वाजायला लागली. 1975च्या सुमारास संगीतकार विठ्ठल शिंदे यांनी नेहमीच राया तुमची घाई ही लावणी संगीतबद्ध केली. ती roshan satarkar यांनी गायली आणि आजही त्या लावणीची लोकप्रियता कमी झाली नाही. तर असा आहे roshan satarkar यांचा जीवन प्रवास. 1941च्या सुमारास जन्माला आलेली ही स्वर कोकिळा 21 सप्टेंबर 2005 या दिवशी हे जग सोडून गेली. या व्हिडिओमधून त्यांच्याबद्दल अगदी थोडक्यात आपण माहिती घेतली. पुन्हा भेटू पुढील भागात नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.